राजुरा बुजुर्ग येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. मुखेड तालुक्यातील राजुरा बुजुर्ग येथील श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ संचलित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. शाळेतील क्रीडा शिक्षक एन. आर. पोटफोडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे मनोभावे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चिरंजीव जीवन कार्याचा इतिहास कथन करत आपले विचार मांडले. यावेळी विज्ञान विभागाचे प्रयोगशाळा सहाय्यक आर. एस. गजले व आनंद जंगमवाड, सहशिक्षिका सुमित्रा सगर यांची प्रमुख उपस्थिती होती. अमृतराव झरे, दिगंबर राऊत व शाळेतील इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.